Baby feeding.
Hi hello नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळच्या कामाची गडबड आणि त्यातले त्यात आज गौरी गणपतीच्या सणासाठी मार्केटमध्ये जायचं होतं थोडीशी शॉपिंग करायला. याच्या अगोदर दोन वेळा गेलो, पण बाजारात इतकी गर्दी असते आणि हा सण असा आहे ना की आपण कितीही काही घेतलं डेकोरेशनचं तरी पण मन असं आवरत नाही, काही ना काही राहतच. त्यामुळे मग याच्या अगोदर पण दोनदा गेलो होतो, पण दुसरी शॉपिंग झाली. थोडं थोडं छोटं मोठं डेकोरेशनचे आयटम आणले होते, पण गौरींचं मेन गौरींसाठी शॉपिंग आमची राहिलेली होती, तर ती आज फायनली करावं म्हटलं. तर इथं सकाळच्या धावपळीमध्ये पहा थोडासा कांदा करपलासुद्धा, बाहेर गेले आर्यनला सोडवायला आणि थोडासा कांदा लगेच लागला, पण हरकत नाही, इतका चालतो भाजीमध्ये, समजून येत नाही. यापेक्षा जास्त जर झाला तर मग भाजी थोडीशी करपट लागू शकते, पण एवढ्याने काही फरक पडणार नाही असं मला वाटतं. आणि त्यानंतर मग ना गौरींसाठी शॉपिंग तर करायचीच आहे. तर आता गौरींसाठी शॉपिंग काय करायची, तर आम्हाला गौरींच्या ज्वेलरीची शॉपिंग करायची होती. आणि दुसरी एक गोष्ट की मामाच्या गावाला सुद्धा जायचं होतं. तर आज तुम्हाला आमचं मामाचं गाव मस्त असं फिरून मामाचा मळा दाखवणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू स्किप न करता कंटिन्यू पहा. मामाच्या गावामध्ये कुठले कुठले बाग आहेत, चिक्कूचा बाग आहे, पपईचा बाग आहे, छान असं शेततळं आहे, आणखी बरंच काय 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 याची बागा आहेत. तर ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतालच की ते छान असं निसर्गरम्य वातावरण आहे मामाच्या गावीसुद्धा. तर बऱ्याच आठवणी आहेत तिथल्या, तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढं कंटिन्यू पाहतालच. तर पनीरची भाजी कोरडी अशी झालेली आहे, पातळ पण बनवली आणि थोडीशी कोरडी पण बनवली, कारण घरामध्ये सगळ्यांचे खाण्याचे नखरे असतात, कुणाला पातळ आवडतं, कुणाला कोरडं आवडतं, त्यामुळं.
आता सकाळ सकाळ काम आवरलंय आणि तुमचे दाजी चाललेत हरण बघायला. हे बघा आमचे चंदन कस्तुरीचा रंग दिलेला कसं मस्त असं सगळे त्यांच्या पंखात स्प्रेड झाला रेनबो सारखा. हे बघा त्या दिवशी फक्त आपण डॉटच दिलते, पण आता बघा किती छान दिसू राहिले ते सगळं पांगलेलं. ए चंदन कस्तुरी कुठे बसलाय हो हरिण? मस्त रमलाय बर का ते इथं. बघतोय आता आम्ही नेमकं सकाळ सकाळ राजूने त्याला दूध पाजून आहे ना सोडून दिल तर
वन विभागावाल्याला सांगितलंय, ते म्हणले येतो आम्ही.
मग कुठं बसले शोधावं लागेल त्याला नेमकं. एखाद्या झाडाच्या ह्याच्यात बसलेला असणार आहे ते.
काय पाठ दुखलं काय?
हा कुठं आहे?
तेच बसले बघ ना.
अरे वा, इथं बसले बघा. ए बाळा, ए छोटू, छोटू इथं बसला तू? हा आता चालतंय ना हो. हा
हम्म उन्हाला बसलो होतो, मग दूध पिलं ते.
दूध बीत पाजून इथं मस्त आराम चाललाय है ना. हा
पाईपामध्ये तेच बसले ते.
पाय गुतला ना त्याच्यात.
नाही.
इकडं काढा ना त्याला, थोडस साईडला काढा. मंजिरी नाव ठेवायचं काय त्याचं? हा पण ते मेले का फिमेले आपल्याला माहित नाही ना अजून. मंजिरी वय वा. हा ना लय छोट हे होते,
मंजिरी.
त्याला बसायलाच आवडतंय मस्त. इकडून तिकडं जात चाललंय.
हॅलो,
त्याला परत एकदा राजूला जरा वेळ नाही दूध पाजायला सांग बरं का, ते पाचतीन म्हणायला.
हो होईल ना, चार वाजेपर्यंत, चार साडेचार वाजता पाठवतो.
आता आम्ही परत निघालेलो आहे आज गौरीचं शॉपिंग करायला, गौरीच्या दागिन्यांची वगैरे, थोडंसं ते पूजेचं सामान वगैरे राहिलंय आणायचं. तर मग तुमचे दाजी आम्हाला सोडणार आहेत आणि आम्ही दोघी जणी मग मार्केटमध्ये आज घेणार आहे राहिलेलं सामान, कारण जवळच येतंय, परत नाही जाणं होणार, घरं पण आवरायचं, तर बरंचसं आवरायचं पण राहिलंय. साहेब, ओ साहेब, तू काय खाती?
कणीस खायचं का तुला?
कणीस कुठून आणलं? नको बाई मला,
घेतलं मी भाजून,
रात्रीच भाजलेलं होतं ना का नाही?
भाजून घेतलं दुसरं. हात धर तुला.
चल चला मग, नको मला. चल याला सावलीत बस रे बाळा. अगो बाई मुंगळे बघ ना, तिथं मुंगळे आहेत, तिथं गेलं ते खायला, शिकार करायला. शिकारीची यांना आदतच असते है ना.
हम्म
तिथं मुंगळ्यांचं हे असा बंचच आहे एक, ते तिथं जाऊन वास घेऊ राहिला. थोडंसं अजून ऍक्टिव्ह होईन बरं का ते एक दोन दिवसांनी. थोडंसं घाळच झालंय तरी कालच्या पेक्षा जरा पाय तर धरतंय है ना, नाहीतर पाय पण नव्हतं धरत, पण आज जरा पाय तर धरायला लागलेलं आहे.
हम्म हम्म
हे बघ तिथं जाऊन बसले. हे पण तिथं ऊन आहे, त्याला उचलून तिकडे ठेव, इथं ऊन आहे, ते तिथंच बसन मग, नाही तर इकडच्या आळ्यामध्ये ठेव, इकडे सावली ह्या झाडाच्या, तिथं ऊन लागतंय ना ग.
तर सगळ्यात अगोदर सांगायचं म्हणलं ना तर हा व्हिडिओ आहे ना परवा दिवशीचा आहे. काल रात्री मनीषाताईंचा बड्डे होता आणि बड्डेचं जसं की आम्ही थोड्या मैत्रिणी एकत्र येऊन करत असतो, तर आता गौरी गणपतीच्या सणाच्या प्रॅक्टिससाठी सगळ्याजणी एकत्र जमतोच.
कोण गेली?
हॅपी बर्थडे डिअर सासूबाई.
अगो बाई,
नाही नाही.
Happy birthday.
हा तेवढंच लावा.
अगं अगं अगं
लावा लावा लावा.
नाही चिकटत.
नाही नाही लावा नाही.
बर्थडे मनीषा.
मला हात लावायचा.
पहिले.
ए अरे डोक्याला नका लावू रे.
काकी आपल्याला खाऊच तुला नाही.
गल आहे गल.
माझी कमन केलती,
ए बड्डे गर्ल नाही आणि बड्डे बॉय नाही, बड्डे वुमन आहे.
गेल्या वर्षी माझी कमन केलती.
काय
हा बर्थडे वुमनची काय हालत, बर्थडे गेल्या वर्षी तो किती केली होती माझी बर्थडे वुमनची किती हाल केली बघा बरं.
बड्डे उमन आहे बाई, उमन.
जाऊ दे ना मग, आता हेच राहिलं ना त्यांचा पुढचा बड्डे त्यांचाच आहे.
आजचा दिवस आहे, आजचा दिवस आहे. दिसतं राव, बघा ना राव.
तर मग बड्डे म्हटलं की थोडीशी मस्ती धिंगाणा करतातच आमच्या इथं. तर मग आता हे थोडंसं असं केक नाही लावायला खरं पाहिजे, पण लावतात त्याच्याशिवाय बड्डे असं वाटतं चला थोडासा अधुरा आहे, कारण सवय आहे यांना सगळ्यांना बड्डे असले की थोडासा असा केक चोळायचा. तर थोडीशी मस्ती झाली आणि त्यानंतर मग आमची जशी रेग्युलर प्रॅक्टिस आहे ती सुरू झाली. म्हणजे तसं आमच्या इथं आहे कुणाचाही असा ग्रुपमध्ये बड्डे असला की सगळे एक थोडंसं येऊन फक्त केक कटिंग करतात, छोटंसं सेलिब्रेशन करतात, जास्त काही नाही. एक केक आणून तेवढाच कापला तरी ज्याचा बड्डे आहे त्याला बरं वाटतं आणि आपल्यासाठी कुणीतरी काहीतरी करते असं वाटतं. त्याच्यामुळं ही प्रथा एक आमच्या इथं कंटिन्यू चाललेली आहे थोड्या दिवसापासून, काही म्हणजे काही वर्षापासून, एक एक दोन वर्षापासून. तर करतात छोटं मोठं असं सेलिब्रेशन केलं की सगळेच जण खुशसुद्धा होतात आणि एक बड्डे झाल्यासारखं सुद्धा वाटतं. तर इथं रात्रीचे साडेनऊ पावणे दहा वाजले होते आणि सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर मग आमचा कार्यक्रम सुरू होणार आता. आणि आमच्या या घरीसुद्धा रात्रीचं क्लायमेट किती छान वाटतंय.
तर निघालोत आणि दाजी म्हणले मी खालच्या घरून येतो तोपर्यंत तुम्ही रस्त्यापर्यंत या. आणि आज आमच्या साहेबांवर सगळी जिम्मेदारी टाकलेली आहे. सकाळपासून सगळ्या सांगतोय आर्यनला असं करा, ध्रुवाला हे द्या ते द्या, कारण त्यांना म्हणलं आता संध्याकाळपर्यंत काही सहा साडेसहा सात वाजेपर्यंत आमची काही वाट नका बघू, तोपर्यंत पोरांना खायला प्यायला सगळं व्यवस्थित द्या आता. कारण अक्काला तर तब्येत ठीक नाही त्यांची, आज पण सर्दी ते झाले त्यांना. त्यांना म्हणलं तुम्ही पण टॅबलेट वगैरे घेऊन आराम करा. आणि यांना सगळे सांग सांगत होते सकाळपासून, मी वेगळं सांगते, ताई वेगळं सांगते आणि दाजी वेगळं सांगते, हे दे रे ते दे रे, त्यांना हे कर ते कर, हरणाला दूध पाज, चंदन कस्तुरीला भात टाक आणि जानकीला बांध पाणी भाज.
सगळ्यांच्या इन्स्ट्रक्शन ऐकून ते म्हणले मी सगळं करतो, तुम्ही फक्त जा लवकर म्हणले. तुम्ही सगळीकडून सगळे मला प्रत्येक जण तेच तेच सांगतोय, रिपीट रिपीट, माझं डोकं दुखायला लागलं म्हणले. आता तुम्ही पहिले निघा म्हणले, मी सगळं करतो टायमाला. मग आता कारण आहे ना सारखं सारखं बाजारात बाजारात जाणं पण आता पॉसिबल होणार नाही, कारण खूप जवळ आले. परवा दिवशी तर हरतालिका आहे, उद्याचा दिवस सगळं कामातच जाईन.
हा
त्याच्यामुळे आज काय असेल ते म्हणले घेऊन टाका तुम्ही, परत मार्केटमध्ये जायचं नावच घेऊ नका. कारण मग सारखं सारखं जा गेलं की दिवसच मोडतो, एक दिवस पूर्ण सगळ्या म्हणजे सकाळी गेलं की घरातलं संध्याकाळच होते आणि मग बाकीचे कामं तशीच राहतात. त्याच्यामुळे म्हणलं आज लिस्ट आउट करून घेतलीये, काय घ्यायचं ते आज घेऊन टाकायचं. मग बाकीचं थोडंफार पूजेचं वगैरे काय राहील ते मग हे आणतील त्या दिवशी इन्स्टंट. पण आता मग मोठं छोटं मोठं गौरींची मेन म्हणजे आम्हाला ज्वेलरीची शॉपिंग करायची आज. मागच्या वर्षीच म्हटलं होतं घेऊयात नवीन, कारण आतापर्यंत आम्ही जी हँडमेड ज्वेलरी होती ना गौरींना तीच घालत होतो आम्ही बनवलेली.
हा तीच घालत होतो.
मग आता म्हणलं थोडंफार चेंज दरवर्षी वाटतं ना काहीतरी चेंज करावं, त्यामुळे ह्या वर्षी म्हणलं काहीतरी नवीन मार्केटमध्ये पाहावं आलंय की काय आणि ते घेऊन यावं.
हम्म
वारं खूप सुटलंय है ना.
गॅस सिलेंडरची गाडी आली का ग?
आपलं ठेवलं का?
हा, आता काय होतंय माहिती का, इकडं आतमध्ये राहायला आल्यापासून आहे ना इकडं आतमध्ये गाडीच येत नाहीये गॅसच्या सिलेंडरची. मग आमचे सगळे सिलेंडर आज आमच्या जुन्या घरी नेऊन ठेवावं लागतात आणि मग तिथं भरून भेटते. काय नाही बाबा तर असते तर दिवसभर तिथं, त्याच्यामुळे मग काय नाही वाटत, बाबा घेतात भरून, मग परत तिथून गाडीवर टाकायचं आणि पुन्हा घरी आणायचं, असं करावं लागतंय सिलेंडरचं काम. आले का नाही?
हे म्हणले तुम्हाला मी सोडतो, तुमचं झालं मला सांगा मग घ्यायला.
बाजारामध्ये एंट्री होतात सगळीकडे गर्दीच गर्दी. तरी पण आज बुधवार होता, त्यामुळे बुधवारी ना थोडेसे दुकानं बंद असतात, त्यामुळे आज थोडासा गर्दीचं प्रमाण कमी दिसलं, नाहीतर मग खूप सारी गर्दी असती. आणि सगळीकडे डेकोरेशनचं सामान म्हणजे ठिकठिकाणी लोक घेऊन उभा होते विक्रेते, जे हातावरती विकतात ते. पण सगळ्यात अगोदर माझी नजर पडली इयरिंग्सवरती. तर म्हटलं चला, जेव्हा आपण बाजारात आम्ही येतो एक खात दोन जोड तरी म्हणजे मी घेऊनच जात असते, कारण मला ते कलेक्ट करून ठेवायला फार आवडतं. तर इथनं एक दोन तीन जोड आम्ही इयरिंग्सचे घेतले. त्यानंतर म्हटलं मेन जे आपण काम करायला आलेलो आहोत ना गौरींसाठी आपल्याला जे दागिने घ्यायचे आहे ना त्याचं काम करावं अगोदर, नाहीतर मग राहून गेलं की मग एखादी वस्तू नंतर शेवटी आहे ना गडबडीच्या याच्यामध्ये राहून जाते. म्हणून मग अगोदर दोन तीन दुकानं पाहिले आणि खूप छान छान असे व्हरायटींमध्ये ना सध्या सीझन असल्यामुळं गौरींसाठी कॉपरचे हार आलेले होते गळ्यातले. तर गौरींसाठी आम्हाला आहे ना ह्या वर्षी यातलेच पॅटर्न पाहायचे होते, कारण एका वर्षी मोत्याचे, एका वर्षी थोडं वेगळं काही, आणि या वर्षी म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी ज्वेलरी थीम करावी, त्यामुळे तेच आम्ही शोधत होतो. चॉकरमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी बाजारामध्ये आलेली आहे, आपण जसं घेऊ तसं. तर आमचंच मन ॲक्च्युली पांगळलं, कारण इतकी डिफरंट डिफरंट व्हरायटी आणि काय घ्यावं आणि काय नाही असं झालं होतं. खूप सुंदर सुंदर व्हरायटी बाजारात पाहायला मिळते. तशी ऑफ सीझन असलं ना की मग इतकं छान पाहायला मिळत नाही. तर मग तिथं दोन तीन दुकानात आम्ही वेगळी वेगळी ज्वेलरी अशी घेतली, एकाच ठिकाणी आम्हाला नाही आवडलं. तर आता जसं की तुम्हाला उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवूच की आम्ही काय काय घेतलं. तर हे खूप मोठं असं कापड बाजारामध्ये शॉप आहे, इथं सगळे बेंटेक्सचे दागिने कॉपरचे वगैरे मिळतात. तर इथं आम्ही जाऊन पाहिलं तर स्वातीला म्हटलं तू वेअर कर, म्हणजे मला लक्षात येईन की कशा स्टेप बाय स्टेप ते कसे दिसतात म्हणून. तर ह्या ज्वेलरीलाच आम्ही ना ॲक्च्युली दोन अडीच घंटे घालवले घेण्यासाठी, कारण म्हटलं एकदाच होतं आणि एकदाच पैसे द्यावे लागतात, परत वारंवार होत नाही. त्यामुळे घरी गेल्याच्या नंतर असं नाही वाटलं पाहिजे की असं घेतलं असतं तर बरं झालं असतं किंवा तसं घेतलं असतं तर बरं झालं असतं. त्यामुळे खूप विचार करून पाहून एक चार पाच दुकानं फिरून शोधून आम्ही ज्वेलरी घेतलेली आहे. तर तीन चार सेटमध्ये घेतलेली आहे, म्हणजे गौरींसाठी वरचा जे चोकोर घेतला, त्यानंतर मधला हार घेतला, लॉंग हार, मंगळसूत्र, असा सगळा सेटच करून घेतलेला आहे. आणि काही इयरिंग्स वगैरे आहेत जुने, पण तरी पण नवीन घेतले, म्हटलं असू द्या, जे त्या ज्याच्यावरती सूट होतील ते घालता येतील. त्यानंतर बाजारामध्ये ह्या शॉपमध्ये पहा मंगळसूत्रांमध्ये सुद्धा खूप छान छान variety, different different variety, short mangalsutra, long mangalsutra, त्यानंतरचे कोळी मंगळसूत्र असतात ना लॉंग खूप मोठमोठे ते मंगळसूत्र. तर आणि शिवाय इथं हे जे शॉप आहे ना कापड बाजारामधलं, इथं म्हणजे यांच्या दुकानातले जे मटेरियल आहे ना, म्हणजे मी बऱ्याच वर्षापासून यांच्या दुकानात जाते, तर ते सामानाचा कलर वगैरे जात नाही, खूप छान निघतं. तर गौरींसाठी जे पण दागिने घ्यायचे होते ते सिलेक्ट करून सगळे इथनं घेतले आम्ही, इथनं काही अजून एका दुकानातनं काही. त्यानंतर मग छोटी मोठी खरेदी मार्केटमधनं करायची होती. तर हे रस्त्यावरती जे विकायला थांबतात ना हातावरती, तर म्हणले यांच्याकडनं पण थोडी का होईना लावणं हो या ना हो, थोडी का होईना आपण शॉपिंग करूयात. त्यानंतर मग शॉपिंग झाल्याच्या नंतर आम्ही मग मामाच्या गावी गेलो.
उतरलोय खाली, म्हणलं आल्या सरशी थोडं बाबांशी बोलून जावा. परत म्हणलं घरी गेलं का मग परत लय टाइमपास होतो, बट बराच टाइम जातो, म्हणलं त्याच्यापेक्षा इथंच बोलावा आणि मग जावा. तर
पहिले लहानपणी नाही जो रस्ता आहे ना बायपासचा, हे काहीच नव्हतं. आजीच्या घरातून आम्ही डायरेक्ट हे सगळं रान होतं आणि या रानातून आम्ही पाय पाय सगळं इथे यायचो. इथे तेव्हा मग संत्र्याचे बाग वगैरे होते बाबांचे. त्या म्हणजे आजोळाला आले की आमचं सगळं इथंच धिंगाणा जायचं.
हा
सुट्टी या रानामध्ये सगळी काटायचो आम्ही. आता काय काय केले बघूया, खूप दिवसातून चक्कर झाली आहे ना स्वाती.
हा
ही चिंचेची झाडाची बघ लाईनच पूर्ण आधीच आहे अशी.
आणि चिंचा पण आल्यात बघा कवळ्या कवळ्या याला एकदम.
पहिले
हे बघा किती लांबपर्यंत किती सावली सगळी
सगळी हिरवळ. काय करता बाबा?
चिंच बघा किती छान.
लाल चिंच आहेत बरं का याच्यातल्या काही काही.
ही मला असं वाटतं लाल नाही, ही लाल नाही, कवळ्या कवळ्या चिंच आहे.
हे कोणते पपई आहे बाबा?
पंधरा नंबर आहे.
पंधरा नंबर.
गोड असते ना. हे बघा सगळा पपईचाच बाग लावलाय त्यांनी.
छोटे छोटे आले.
ते इथं हे जे आहे ना बाग, अरे आता हरभऱ्याच्या टायमाला लावले होते.
किती वर्ष झाली या झाडांना आता?
आता पपईचं झाड किती पटपट वाढत. हे बघ इकडे आलं,
तिले वाढत होते.
हम्म किती छान आहेत बघा. आणि म्हणजे सहाच महिने झाले म्हणायचं.
सहा महिने, सातव्या आठव्या महिन्यात निघत होते.
हा चांगली मोठे झालेत पण.
भारी आले, मस्त वाटतंय ना.
दहा बाय सहा वर लावले ते दहा.
हा
चिक्कूचा बाग आहे का अजून नाही?
काही नाही तिथे कधीच नाही. आणि त्याला तर चिक्कू नाहीत ना आता, एवढी एवढी आणले डायरेक्ट.
छोटे छोटे ना.
बरं आहे का बागा?
हम्म लय छान.
इथं एक आहे, पलीकडे एक आहे, खाली वाडीच्या पलीकडे.
याच का
आणि हे सगळे फ्लावरचे आहे ना.
एक लावलेलं आहे.
हम्म
नेपती कर फ्लावर करतात सगळ्यांनाच माहिती आहे. नेपतीच्या लोकांची फ्लावर लय असते, मग सगळी बाजारात नेपतीचीच फुलवर असते ना.
ते मस्त आहे.
हा
इतकं बारीक झाड आहे ते.
तर चिंचेचे झाड बघा सगळे लाईनच लाईन आहे इथून तिथून, आणि सगळं कसं भिंतीसारखं एकदम दाट घनदाट झालंय सगळंच्या सगळं.
चीनची भिंत दिसते का नाही?
आणि हा हा
चीनची भिंत, <laughs> चीन चीनला लय म्हणजे मोठी भिंत आहे ना लय.
चीनची भिंत. हा, चायनाची, चायनाची ना.
हा चायनाची भिंत तसंच दिसतंय बघा.
तसंच दिसत. तिकडून तर लय भारी दिसतो.
हा रस्त्यावरून ना
रस्त्याला आले ना लोक, तिथे थांबून फोटो मारत असे.
खाली एक चांगलं झालं ना ते त्याच्यामुळं.
एकदम दाट झालंय ना. हम्म
चल तिकडे चिक्कूचा बाग बघू शकते.
डबल लाईन आहे ना.
सामान ठेवायचं.
स्टोर रूम ना, सगळं शेतीचं सामान ठेवायला. बघा किती छान चिंचेच्या झाडांच्या मध्ये स्टोर रूम केलंय.
आणि इथं कांद्याचं आहे शेड पलीकडे.
हा ना, कांद्याचं शेड तिकडे नाही, सगळं सामान ठेवलंय, औषध वगैरे.
थांब.
थंडच तेवढं इथं एकदम उन्हाळ्यात तर लय भारी वाटत असेल है ना,
लय भारी, तुमच्यासारखंच झालंय आपल्या एवढं इथं.
एकदम गार. हा हे बघ ना, ते बघ ना कसं दिसतंय, किती सुंदर.
हम्म
शेततळ बघायचं का? या शेततळ बघायचं.
हा बघून शेत ते बघ सगळे औषध त्याच्यात कसं सगळं त्यांनी सामान ठेवले, पत्र्याचीच कोपी टाईप केलं आहे ना.
तिथं कांदे आहेत कांद्याची शेड आहे सगळी.
हा सगळे पंप वगैरे सगळा
हे कशाचं बांधे घोसाळे लावले आलेत का त्याला?
ते घोसाळ्याचा बाग आहे. या इकडे या.
घोसाळ्याचा बाग. हे असे वेल जातात त्याच्यामुळे याला असं बांबू वगैरे लावा लागतात ना.
हा बांबू लावा लागत असं.
हम्म फुलं आलेत की.
लय भारी होती बाग, सगळे फुलं होती तिला, पण आता राहिले नाही.
हम्म हे बघा
तोडणी चालू आहे काय घोसाळ्यांची?
संपली आता ती घोसाळी.
है
घोसाळे संपले पण तरी पण कुठं कुठं आहेत बघा, इथे छोटे छोटे आलेले आहेत.
ना?
चिंच तोडलेली हातात तशीच खात होते.
मला दे ना एक.
घे, मला तर लगेच आंबट जमतच नाही अजिबात. काकडी मधी मधी आता हे घोसाळे संपल्याच्या नंतर काकडीची वेल चढते का याच्यावर? बघू द्या काकडीचं बी कसं असतंय.
हम्म हा हा
हम्म अरे वा, बघ ना कसं आहे. आपण जे पॅकेट आणतो, आम्ही आणतो ना घरी किचन गार्डन करायला, तर त्या बिया अशा नसतात, पांढऱ्या असतात आहे ना ताई?
हा
पण आली होती त्याला काकडी.
हा हम्म आम्ही त्या बाबांच्या नाती येत.
त्याला
काय माहिती आम्हाला, आमची आम्ही बघितले तुमच्या एरिया, तुमच्या त्या मामीने दाखवले आम्हाला लता मामीने.
हा ना, मामीने आल्या.
त्यांचा आजारी होता.
हा का?
मामीने बिन एक तेड गावात येत ना तिकडं, ते मावशी ना.
आता इथं ज्यावेळेस आता हे सगळे घोसाळे येऊन गेलेत ना, हे काढणार ना, हे वेल कापणार आता आणि मग तो
हा हा.
कापलेत त्यांनी खालून, म्हणूनच सुकलेत ते. आता वाळून जाते ना असेच आहे का नाही, आणि खालून मग परत काकडीची वर चढते ते.
म्हणजे हे थोडक्यात बांबूचं केलेलं हे परमनंट असंच आहे ना. हा काकडी कधी येईल ह्याला आता? सव्वा महिन्यात येईन का? आपण सव्वा महिन्याने परत येऊ काकडी बघायला, लक्षात ठेव.
हा चल चल तिकडे शेततळ बघायला, बाबा आवाज देऊ राहिले.
चला येऊ का? तर बघा ही विहीर आहे इथली, खूप जुनी विहीर आहे. आणि मला आठवत तसं दहा बारा वर्षाचे आम्ही असताना इकडे शेतामध्ये आलो की रानामध्ये ह्या विहिरीपाशी यायचो आम्ही. आम्हाला आमचे बाबा खवळायची, इकडे नका येऊ. जसे सैराट पिक्चर मध्ये विहीर आहे ना बघा, पायऱ्या वगैरे कशा केलेल्या आहेत तिला उतरायला, किती छान आहे. आणि जुनं काम ते जुनच आहे ना, किती खोल असेल ना ही.
हम्म
हे झाडाचे बघ ना कसे लोंबलंय खाली, इतकी घनदाट सावली.
पारंब्या.
मला तर असं वाटतं इथंच मस्त अशी एक खाट चार पाय टाकावा बाज आणि छान झोपावा मस्त उन्हाळ्यामध्ये. किती करमत असेल ना इथं.
हा मग
हे झाडाचं किती खाली आले. हे विहिरीच्या पाण्याचा आवाज येत होता खाली पडताना, आणि मला वाटत होतं कशाचा आवाज येतो इकडे नेमकं.
तर हे पहा शेततळ किती छान आहे, मोठं शेततळ आहे. आता एवढे झाडं म्हणले, आता इथं अं, काय म्हणतात मोसंबीचे बाग आहे, परत तिकडे त्या साईडला चिक्कूचा बाग आहे, त्याच्यानंतर चिंचेचा, परत पपई, म्हणजे सगळ्या फळांचे बाग आहेत. आणि एवढ्या झाडांना पाणी पाहिजे म्हणल्यावर शेततळ तेवढं मोठं पाहिजे. तर आता सगळं विहिरीमधलं ट्रान्सफर पाणी याच्यामध्ये होऊ राहिलंय आणि मग हे सगळं झाडांना जातंय.
हम्म
पण आता सध्या तर झाडा पाण्याची जरूरत नाहीये झाडांना, कारण पाऊस चांगला होतोय.
हम्म
चिंच बघ गुच्छचे गुच्छच आल्यात बघ तिकडे.
हम्म चिंचेचं लई इथं पहिल्यापासून आहे चिंचाचं बोर पण आहे तिकडं साईडला. हे बघ
जायला उशीर होतोय पण मन काय आवरा ना, भरपूर दिवसातून आलोय त्याच्यामुळे असं वाटतं किती फिरावं आणि किती नाही. आणि इकडं परत घुसली,
लहानपणीच्या लहानपणीच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. हे बघ ना, हे झाड कसं आहे, किती छान आहे बघ बरं.
मग तेच लावलेलं आहे आपण म्हणत होतो ना कशाचं कशाचं
कसलं आहे नेमकं मला कळलं नाही हे झाड.
हा
हे बघ असं वाटतं संत्र्याचा बाग आहे इकडं आणि इकडं हा चिक्कूचा बाग आहे.
हा चिक्कूचा आहे इथं आणि संत्र्याचा पलीकडे.
हे झाड लय आवडलं मला, पण याचं नाव मला माहिती नाही काय. तिकडे ते लावलेले आहेत ते छोटे छोटे, मला वाटतं हेच आहेत है ना.
हम्म तेच आहेत ते काय.
चल
तर चालता चालता बघा इथं किती यांचे पैसा बघ, किड्यांचे गुच्छेचे गुच्छे, आणि याला आम्ही पैसा म्हणायचो लहानपणी. पावसाळ्यातच हे किडे निघतेत आणि जागोजागी येत परत हे का.
पैसा पैसा आपण म्हणायचं. हे बघ इथं पण
हा हे पहा.
सगळे औषधं मारलेले खतांचे बॉटल वगैरे
हम्म सरपण बा किती छान आहे वाळलेलं, मस्तपैकी चुलीला जाळायला भारी आहे ना.
डबे घेऊन यायचो आपण लहानपणी नाही का सुट्टीला आल्याच्या नंतर साक फक्त झोपायपुरतं घरी, नाही तर इथंच.
हा <laughs> दाजी आवाज देऊ राहिले तिकडे, बाबांसोबत बोलत होते आणि मामा पण आलाय वाटतं बघताय. <laughs> सगळेच आले,
मामा तिकडं असतो. इथं घोसाळ्याचे एवढे कॅरेट निघले तर तोडून ठेवलेत त्यांनी. आता आम्ही याच्यातले थोडेसे घरी घेऊन चाललोय. <laughs>
थोडेच घे.
बस झाले. नाही बारीक का
हे आहेत आमचे मामा. हम्म काय हो कोट पण भेटले का?
कोणतं पण भेटले का?
<laughs>
अरे वा,
रानात आलं म्हणल्यावर मग आता सगळंच गोळा होता आपोआपच आहे का नाही?
तरी आता फ्लावर चालू नाही.
पिशवी पिशवी नाही आणली राव, याच्यातच आहे गाडीतच आहे.
होय, तरी आता
हा
नाही, फ्लावरच आहे का बरं
बारीक हा नाही, उलट
छोटे भारी होते उलट.
घे मग घे.
बारीकच घे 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 अजून.
हा
ती मोठं म्हणून तू मोठं.
कवळ्याची भाजी चांगली होती ना. बस झाले.
हा, चांगले भजे करा भरपूर.
बरं झालं, बरं झालं.
बाद झाले. <laughs> बाबा म्हणतात भजे करून खा.
पिशवी नाही ना.
तुम्हाला पार्सल आणावं लागते पण आता लय लांब यावं.
इथं आता रिसॉर्ट बनायचा रिसॉर्ट बनायचा प्लॅन चाललाय.
हळू.
तर पाहूया कशा कशाच्या मूर्त्या आहेत त्या, खूप छान आहेत.
खूप छान आहेत, लईच मस्त आहेत नाही का?
हो, पुढून रस्ता आहे हो.
रस्त्याच्या कडेनेच पाहत थांबले ह्यांना म्हणलं थांबा, खूप छान छान असे इथं मोठ्या, खूप मोठ्या मोठ्या आहेत. आपण पाहू.
महाराजांची किती मोठी आहे बघा. त्याच्यानंतर ही देवीची आहे मूर्ती.
महादेवाच्या पण आहेत अगं खूप.
हे बघा गणपती बाप्पा. त्याच्यानंतर इकडं हनुमानजी किती मोठे आहेत पहा. वाव किती छान गणपती आहे.
हे अजून कलरिंगचं काम चाललंय ना,
हे पहा, बुकिंग झालेली असेल ना या गणपतीची?
हे आता आरस करण्यासाठी का?
ची मूर्ती बघा किती मोठी आहे.
कितीपर्यंत जातं दोन बरं हे आपले ऍटलीस्ट चार फूट आहे, बस पाच साडेचार फूट आहे. म्हणजे फायबर मध्ये पाहिजे. हा, तुम्ही मग बाहेर बाहेर ठेवायचं म्हणजे.
नवरात्रीसाठी काम चालू आहे अजून देवीचं बघा. याच्या सिंहासा सिंहावर बसलेली देवी पुन्हा ही पण. आणि इथं महादेवाची पूजा करत असताना ह्या ह्या मूर्तीचं पण काम चालू आहे अर्धवट.
काय चाललंय चालतंय.
हे पहा हे हनुमानचं किती सुंदर सुंदर. आणि हे मला असं वाटते बुकिंग झालेत का म्हणून झाकून ठेवल्यात.
अगं हे महादेवाचे बघ ना कसले अवतार. म्हणलं महादेवांचे अवतार बघ ना, कसले छान बनवले, किती फिनिशिंग मस्त.
वाव
हे बघ.
बापरे किती सुंदर आहेत बघ. वाव आणि ही तर बघ
अर्ध अर्ध नागेश्वर ना
अर्धनारीश्वर. वाव सुंदरच आहेत पहा, किती मस्त कलाकार आहे म्हणजे वरून.
मानायला पाहिजे ना.
हम्म
ते सुप्रियाच्या घराकडे एकदा ते टाकणार आहे.
रूप बघा किती मस्त अर्धवट पूर्ण.
ते टाकून गाव.
त्याच्यानंतर हे पण मूर्ती किती सुंदर आहे पहा. हे पण किती छान आहे बघ ताई. याला ध्यान असतं बसलेलं टाईप असं, ध्यान असतं नाही म्हणता यायचं पण जसं की डोंगरावर बसले तर असंच आहे बघ.
हा पहाडावर बसलेले शिव भगवान बघ ना, किती छान वाटते.
हा किती सुंदर आहे ते बघ ना, ते चेहरा, ते डोळे, त्यांचे ते नाकात नाकाचा नकाशा म्हणजे किती सुंदरच आहे. नंतर इकडं बाहेर पण आहेत तर पाहू आपण. बापरे हे पहा कॅमेऱ्यात बसत नाही एवढे मोठे मोठे मूर्ती आहेत. पुढे जाऊ बघा हे रामाची मूर्ती किती मोठी आहे. कशा बनवल्या असत्या ग ताई एवढ्या मोठ्या मूर्त्या. बापरे हनुमानजी भरपूर मोठ्या मूर्ती आहेत. त्याच्यानंतर इकडे शिवाजी महाराजांच्या सुद्धा आहेत पहा. मला असं वाटतं ताई हे साचा आहे का इथलचा हवाला समोरचा साचाच आहे ना? ह्याच्यामध्ये टाकून बहुतेक बनत बनवत असतील.
तिकडे घोड्यावरती बसलेले दाखवून ठेवले.
हा हे झाकून ठेवली घोड्यावरती बसलेली आहे. मग हे ना काय म्हणतात ना आपले याच्यात लावतात ना चौका चौकांमध्ये शिवाजी महाराजांच्या मूर्त्या सगळ्या, त्याच्यामुळं एवढ्या मोठ्या मोठ्या त्यांनी बनवल्या असत्या.
हम्म हे बघ ना, सिंहासनावर बसलेले, तिकडे घोड्यावरती बसलेले है ना.
हम्म
आपल्याला दोन हत्ती बनवायचे आपल्या एंट्रीला, हे बोलते त्यांच्याशी.
हा
बाहेर जंगल विलाच्या एंट्रीला दोन हत्ती ते म्हणले पाहिजे.
त्याच्यामुळं ए आम्हाला लय आवडली आदियोगीची मूर्ती.
या आदियोगीची काय सुंदर आहे बघ ना. किती मोठी ताई. कोण को- कशासाठी नेते नेत असतील ग हे मंदिरांमध्ये मोठ्या मोठ्या?
ते मंदिरा मंदिरांमध्ये नसतात आदियोगीचं, असं डोंगरावरती किंवा मग असं बाहेर असतं.
म्हणलं काहीतरी डिझाईन करायसाठीच नेत असतील.
हम्म बाहेर असं पाण्याचे वॉटर
वरती जर हा वॉटर फाउंटन याच्या जर खालून जर सोडलं तर किती सुंदर दिसल ना.
आहे ना ते एका याच्यामध्ये. आम्ही उडीसाला तिकडे गेलतो आम्ही दर्शनाला, त्याच्यावरनं पाणी वगैरे पडतं गंगेचं असं. ही पण मूर्ती किती छान आहे बघ शिवाजी महाराजांची.
किती मस्त बनवली बापरे. किती म्हणजे परफेक्ट काम आहे.
तिथं साचा ठेवलेला आहे, स्वाती, साचा बघ.
हा बघ ना, हा हा हे साच्यांमध्ये बनवत असते ते. पूर्ण नट वगैरे हे कसलं आहे काय माहिती आहे. फायबर पण नाही दिसत आहे आणि लोखंड पण नाही दिसत आहे. काय अं, क- कसलं मटेरियल आहे तेच नाही समजत आहे.
ही माळ कशी त्यांच्या गळ्यामध्ये किती छान हे केलेली, अशी ओरिजिनल वाटते बघायला बघ ना.
हम्म हम्म लांबून एखादं म्हणून ओरिजिनलच आहे.
किती फिनिशिंग, हा किती फिनिशिंगनी बनवलंय बापरे. ओठ, नाक, डोळे, कान, हे त्याच्यात नंतर हे बघ ना नाक, नाग है ना,
हम्म
एकदम छान. ऑर्डर असं ना गं त्यांना, त्याच्याशिवाय नाही बनवणार ते.
हा ऑर्डर शिवाय काय.
एवढं कुठल्या तरी बाहेरच्या ऑर्डर असते.